अण्णासाहेब, भाजपचा एक सूत्रांची माहिती आहे, अंतर्गत सर्वे झाला, या सर्वेमध्ये भाजपला पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान जागा मिळणार आहे. अजितदादांच्या गटाला सात ते अकरा आणि शिंदे गटाला सतरा ते बावीस जागा मिळतील असे, आणि लोकसभेची जशी पुनरावृत्ती या विधानसभेतही होईल असं सांगितलं जात आहे. तुम्ही कसं या सगळ्या सर
आता तुम्ही त्यांचे आकडे सांगितले, आमचे सांगा.
तुमचे आकडे नाही येतात तुम्ही नाही, हे त्यांचे, हे आम्ही नाही तयार केलं ना,
तुमचे आमचे पण आकडे घ्यायला पाहिजे. त्यांचे आहे मग विरोधात ते म्हणजे नाही तुम्ही नाही केला, पण
तुमचं सरकार बसतंय आणि.
पण आमचे पण माहिती असेल ना, आले असतील ना सर्व.
सरकार याचाच अर्थ तुमच्या सांगण्याप्रमाणे त्याच्या विरोधात जेवढे म्हणजे दहा सव्वीस ते सोडून बाकी सगळे महाविकास आघाडीचे निर्विवादपणे सत्य आहे, म्हणजे सरकार आमचं बसत आहे. तर तुमचा प्रश्न यावर आधारित जो आहे की लोकसभेला जो निकाल लोकांनी घेतला तोच निकाल या विधानसभेत चांगल्या पद्धतीने होणार आहे, निर्विवादपणे सत्य आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की निवडणूक लांबवण्याचा प्रयत्न होत आहे, निवडणूक लांबवण्याचा प्रयत्न होतो आहे आणि हे प्रॅक्टिकली दिसत आहे. सव्वीस नोव्हेंबर ही डेडलाईन आहे. या सरकारचं नवीन गठन होणं सव्वीस नोव्हेंबरच्या नंतर लगेच व्हायला पाहिजे, ते काही दिसत नाही आहे. तारखा टाळाटाळ केले जातं. याचाच अर्थ की सर्व सर्वेमध्ये त्यांच्या पक्षाला यश मिळत नाही म्हणून हे लांब लांबण्याचा प्रयत्न होतो आहे. अनेक योजना आणून सुद्धा लोक त्याला भुलत नाही आहे. त्यामुळे ही जास्तीत जास्त कसं लांबवता येईल पर्याय म्हणून एखाद्याला राष्ट्रपती राजवट लागण्याची सुद्धा शंका या निमित्तानं आम्हा सगळ्यांनाच वाटते आहे. त्यामुळे सरकारचाच एक भाग, आज राज्यपाल महोदय आलेत, विरोधात काय काय प्रश्न आहे ते सुद्धा जाणून घेत आहेत. मला वाटतं हे सुद्धा निवडणुकीचाच एक भाग असू शकतो. त्यामुळे ही काळ्या दगडावरची रेष आहे की हे सगळे घरी जाणार आहेत आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
अजून एक
ह्याच प्रश्नाला अनुसरून अण्णा एक प्रश्न आहे की अं, एकनाथ खडसेंनी भाजपला मदत केली लोकसभेमध्ये आणि आता त्यांनी गणपती बाप्पाला साकडं घातलंय की महाविकास आघाडीचं सरकार यावं असं ते बोललेले आहेत.
त्यांच्या तोंडात साखर पडू द्या, त्यांच्या तोंडात साखर पडू द्या. त्यांनाही मान्य झालं की सरकार आमचं येत आहे.
परत येत आहेत आपल्याकडे.
म्हणून ते इकडे येत आहेत का
आता आता येत आहेत म्हणजे ते म्हणतायत मी त्यांचाच आहे, येत नाही ते आहे म्हणते, मला ऑलरेडी आहेत तिथे, I am already there in N C P Sharad Pawar असं ते म्हटले की
हम्म. आता भाजपने घेतलं नाही त्यांना अण्णा.
अण्णासाहेब?
ते हँगिंग आहे. मी ते मी बोललो आहे ना, ते ऑलरेडी ते आहेत, is hanging.
पण त्यांनी असं पण म्हटलंय की भाजपामध्ये मला प्रस्ताव आला तर मी त्यावर नक्की विचार करेन.
त्यांनी आता तो अल्टिमेटम दिलेला आहे, तो अल्टिमेटम मला वाटतं संपलेला आहे, चार पाच दिवसाचा दिला होता.
अण्णासाहेब, माझा एक प्रश्न अपूर्ण राहिला त्याच्यामध्ये की केंद्रातल्याच एका बड्या मंत्र्याने अजितदादांना सांगितलं आहे की जे राष्ट्रवादीचे बडे नेते त्यांनाच मतदारसंघामध्ये थांबवण्यासाठी प्रयत्न केला तर सात ते आठ जागा जास्तीच्या मिळू शकेल तुम्हाला.
सात ते आठ जागा
म्हणजे अजितदादा गटाला जास्तीच्या दिल्या जाऊ शकतात जर त्यांनी हा त्यांना जर यश मिळालं की बड्या नेत्यांना जर रोखणं त्यांच्याच मतदारसंघात रोखता आलं तर, म्हणजे तुमच्या गटाच्या.
आपल्या.
तुमच्या हा तुमच्यासारख्या लोकांना जर तुमच्या मतदारसंघात जर रोखलं तर अजितदादा पवार गटाला जास्त जागा मिळू शकतील अशा मतदारसंघांमध्ये
हं. आता त्याचं काय हे मी कसं सांगू, असं कसं रोखता येईल त्यांना?
म्हणजे असंच त्या
म्हटलंय त्यांनी.
त्यांना सांगितलं जाऊ शकतं ना. काल काल परवा
अण्णा साहेब, लोकशाही, लोकशाहीमध्ये कोणाला कसं रोखता येईल?
त्याला कसं रोखता येईल?
ए अण्णा, कसं आहे माहिती आहे का? आता लोकसभेत आपण बघितलं की शरद पवार असतील किंवा सुप्रिया सुळे यांना बारामतीत रोखून धरण्याचं काम केलं, त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात
रोखले का साहेब? ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी तुमचा उत्तर देतो. साहेब रोखले गेले का? बारामती सुप्रियाताईच्या विरोधात अजितदादांच्याच मेसेज दिल्या गेल्या, पण रोखलं का? जनतेनं त्यांची जागा दाखवून दिली. आज परिस्थिती अशी की अजितदादा स्वतःच म्हणतात की मला बारामतीत उभं राहायचं नाही. हे कसलं फलित आहे? हे आदरणीय पवार साहेबाचं कामगिरी आहे. त्यामुळे अजितदादा सुद्धा तिथे उभं राहायला घाबरतायत. त्यामुळे असं कोणाच्या याच्यानं कोणी रोखलं जात नाही. आज आम्ही तुमच्या समोर जे उभे आहोत हे कुठंतरी कर्तृत्वानं आम्ही आमची आमची जागा तिथे केलेली आहे, निर्माण केलेली आहे आणि आम्ही लोकांमध्येच असतो.
निर्माण केलेली.
त्यामुळे आम्हाला कोण रोखणार?
अजितदा अजितदादा म्हणतात कामं करून जर लोक म्हणजे असं होत असेल तर असं.
कामं करून करून आणि पैसा खाऊन या साऱ्या गोष्टी होत नाही. या राज या Jalgaon जिल्ह्याचंच उदाहरण द्यायचं असेल तर लोक याला कंटाळली आहेत. प्रत्येक आमदार जो फुटून आलेला आहे तो तीस तीन हजार कोटी दोन हजार कोटी सांगतो, पण त्याच्यात यांनी टक्केवारी किती खाल्ल्या हे लोक हिशोब मागायला लागले. तीन हजार कोटीचं कामं सांगतात, दहा टक्के धरले तरी तीनशे तीनशे कोटी होतात. त्यामुळे लोक यांचा हिशोब करायला निघालेले आहेत.
पण भागाने लोक लोकप्रिय.